नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर मी योगिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते Bhargav Disha's Mom World या चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत ओल्या नारळातील चिकन आणि तांदळाची भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण घेतलेलं आहे इथे दीड पाव चिकन. त्याला स्वच्छ पाण्यात एकदाच धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर आपण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि छानपैकी लिंबू सर्व चिकनला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. जर समजा इथे तुम्हाला लिंबू वापरायचं नसेल तर तुम्ही लिंबाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये आता आपण एक चमचा छोटा हळद टाकलेले आहे, दोन छोटे चमचे धनापूड टाकलेला आहे आणि तीन छोटे चमचे आपण इथे घेतलेला आहे चिकन मसाला. आता छानपैकी सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनटं आपण मॅरिनेट होण्यासाठी चिकन बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर मग वाटण करायचं आपल्याला. तर ओल्या नारळाचं वाटण कसं करायचं ते मी तुम्हाला आता दाखवते, पहा बरं.
आपण इथे एक नारळ आहे तो किसून घेतलेला आहे, एक मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अगदी थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची.
पाऊण पली आपण तेल घेत आहोत, त्याच्यात थोडेसे आपण अख्खे मसाले टाकून घेणार आहोत. दोन छोटे तेजपत्ता टाकलेले आहेत, दोन लवंगा, त्याच्यानंतर थोडीशी दालचिनी टाकायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काळी मिरी वापरू शकता, पण आम्ही नाही खात काळी मिरी, त्यामुळे मी जास्त सहसा वापरत नाही जेवणामध्ये, अगदी क्वचित प्रसंगी वापरते. एक कांदा आपण इथे चिरून घेतलेला आहे बारीक, तो फ्राय करून घ्यायचा व्यवस्थित. कांदा आपण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊ.
आता आपल्याला एक टोमॅटो छोट्या साईजमध्ये चिरून त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि तोही परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये आपल्याला थोडा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आता आपण टाकणार
आगरी तिखट तुमच्या आवडीनुसार. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे ती म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पावडर, फक्त रंग येण्यासाठी, छान कलर येतो त्याच्याने. आणि आता चिकन आपल्याला मसाले छान परतून घेतल्यानंतर मग चिकन आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि वरून तुम्ही थंड पाणी, गरम पाणी तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर मी इथे थंड पाणी घातलेलं आहे. साधारण वीस मिनटं ते अर्धा तास यामध्ये आपलं चिकन जे आहे ते शिजून जातं. पण आता सध्या बघा आपण वाटण वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, फक्त चिकन आपण मसाल्यांमध्ये घातले आणि ते झाकण ठेवून एक ऐंशी टक्के चिकन शिजलं की झाकण काढून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला
चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात.
एकजीव करूयात आणि यात आता वाटण पण टाकून घेणार आहोत.
आपण सुकं चिकन बनवत आहोत त्यामुळे वाटण आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे. साधारण जेवढं आपण खोबरं घेतलेलं त्याच्या निम्मे वाटण टाकायचं आणि बाकीचं वाटण तुम्ही इतर भाज्यांना वापरू शकता. जर तुम्हाला चिकनचा रस्सा बनवायचा असेल मग मात्र तुम्हाला ते सर्व वाटण घ्यावं लागणार आहे, म्हणजे चिकनमध्ये टाकणार आहे टाकावं लागणार आहे, जेणेकरून आपलं चिकनचा रस्सा छानपैकी घट्ट होऊ शकेल. आणि पुन्हा आता आपण झाकण ठेवून छानपैकी वाटण आणि चिकन एकजीव होऊ देणार आहोत. तर व्यवस्थित मग चिकन शिजलं की मग पुन्हा झाकण आपलं काढून टाकणार आहोत. चला, इथे आपलं चिकन तयार होत आहे, तोपर्यंत एकीकडे आपण भाकरीची तयारी करून घेऊयात. आपल्याला तांदळाच्या पिठाची भाकरी बनवायची आहे. पीठ जे मी ते घेणार आहे ते मी स्वतः माझ्या घरघंटीवरचं आहे. तर मला तीनच भाकरी बनवायच्या होत्या, त्यासाठी आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
चिकन आपलं रेडी झालेलं आहे छानपैकी. गॅस बंद करूयात. पहा, आपण सुक्कं चिकन बनवलेलं आहे, भाकरीबरोबर खायला अप्रतिम शिजलेलं आहे.
पाणी देखील गरम झालेलं आहे, ते पिठात ओतून घेऊयात.
आता गरम पाणी आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं. आधीच भरपूर नका ओतू, थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आणि पीठ जे आहे ते अशा प्रकारे पाणी आणि पीठ एकजीव करा. तर हे पाणी कमी जास्त झालं तरी पण चालतं, भाकरी छान होतात. उरलेलं पाणी मी परत एकदा घालून घेत आहे. अशा प्रकारे थंड पाणी आपण घेतलेलं आहे. हा एवढं घेतलंय मी, एवढं काय लागणार नाही आपल्याला, जसं लागेल तसं आपण मळणार आहोत. पाणी मळताना पीठ फार टाकायचं नाही, थोड्या पाण्यातच अगदी मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे भाकरी आपल्या छान सॉफ्ट होतात. थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळणार आहोत. अगदी फक्त पाव ग्लास पाणी आपल्याला लागलेलं आहे.
पीठ छानपैकी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं आहे छानपैकी. तुम्ही दोन्ही हातांनी पीठ मळून घेतलं तरी चालणार आहे.
असं एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि आपण पीठ टाकून घेणार आहोत पाटावर कोरडं. आणि छानपैकी आता ही भाकरी तुम्ही हाताने पण थापून करू शकता अशा प्रकारे, नाहीतर मग लाटण्याने सुद्धा लाटू शकता. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, जी सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही इथे वापरू शकता. किंवा अर्धवट तुम्ही तिला अशी बोटाने थापून घ्या आणि मग नंतर लाटणं फिरवलं तरी चालेल. सुरुवातीला भाकरी जरा करणं जड जातं, म्हणून अगदी छोट्या छोट्या भाकरी केल्यात तरी चालेल.
भाकरी बनवण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत. अशी थापून झाली ना की मग थोडंसं असं शेवटला लाटणं फिरवा, म्हणजे आपली बोटं भाकरीवर दिसणार नाहीत.
पहा, भाकरी आपली थापून झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते आणि नंतर भाकरी भाजून दाखवणार आहे.
आता आपण लाटण्याने भाकरी लाटणार आहोत. अलगद लाटणं आपल्याला फिरवायचं आहे भाकरीवर, जोर द्यायचा नाही अजिबात. भाकरी चिकटायला लागली खाली की परत कोरडं पीठ घ्या. नवख्या असाल तर जरा जास्तच कोरडं पीठ घ्या, नाही तर भाकरी तुमची चिटकून जाईल. आणि अशी कडेकडेला ती लाटायची आणि मध्ये शेवटी लाटणं आपल्याला फिरवायचं. जिथे जाड वाटेल तिथे तिथे लाटणं फिरवून घ्यायचं. आणि भाकरीला गोल आकार तुम्ही शेवटी देऊ शकता व्यवस्थित, काही हरकत नाही. आधी कसाही आकाराला थोडाफार बदललं तरी चालेल. नंतर आपण बोटाच्या सहाय्याने अशा प्रकारे भाकरीला शेप गोल देऊ शकतो. तवा आपला इकडे ॲल्युमिनियमचा घेतलाय, पाणी टाकलं, आवाज आला की समजायचं तवा आपला गरम झालाय. नेहमी भाकरी करताना तवा असाच प्रकारे चेक करून घ्या. आणि ती भाकरी आपण टाकून घेतलेली आहे. पलीकडच्या बाजूने थोडंसं पाणी लावायचं आपल्याला आणि हे पाणी सुकलं की मग आपण भाकरी पलटी करणार आहोत. आपण पलटी करणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा, कारण फास्ट गॅस ठेवला भाकरी करपू शकते. आणि अशा प्रकारे बघा बोटाने आपण ही भाकरी सरळ केलेली आहे. बघा लाटण्याने अगदी काही सेकंदातच आपली भाकरी जी आहे ती लाटून झालेली आहे. तांदळाची भाकरी जी आहे ती लाटायला वेळ लागत नाही, थापायला वेळ लागत नाही, पण ती भाजायला थोडासा वेळ लागतो.
आता आपण कडेने थोडं थोडं हिला भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं दाबा आणि कडेने भाजून घ्या.
संपूर्ण भाकरी कडेने भाजून घेऊन आपण तिला पलटी केलेली आहे. छानपैकी टम्म फुगलेली आहे. चला तर मग कसे वाटलं तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथेच थांबते मी. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.